स्पोर्ट पर्सन म्हणजे स- स- खेळाचे नेहमीच आपले प्रतीक राहिलेले Shri Bara Shinde sir, A D Deshmukh sir, Sonar sir, Washimbe sir, Aniruddha Hatwate sir, Babu Ghatshinge sir आदी मान्यवर आणि विचारपीठावर उपस्थित आजी शिक्षकवृंद आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, हा कार्यक्रम घ्यायचा असा विचार आपण साधारण तीन वर्षापूर्वी केला होता. आम्ही पाच सहा मित्र, बालू भगत, गोरक्षनाथ राठोड, सत्यनारायण खेलबा सर, देवीदास धनंजय, आम्ही पाच सहा मित्र भेटलो एक तीन वर्षापूर्वी आणि सहज विचार आला की एकोणीसशे ब्याण्णव म्हणजे फार मोठा कार्यकाळ लोटलेला आहे आपण दहावी पास करून, तर बरेच आपल्यातले मित्र क म्हणजे कुठल्या परिस्थितीत जगत आहेत किंवा यशाच्या कुठल्या शिखरापर्यंत पोचलेले आहेत, आपण हे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्याचा विचार केला. हा कार्यक्रम घेण्यासाठी खरं पाहिलं तर तीन वर्षाचा कार्यकाळ खूप मोठा गेलेला आहे, पण सहाच मित्र आम्ही सोबत होतो आणि मग त्यानंतर एवढे मित्र जोडायचे, कोण कुठल्या गावचे आहेत, त्यांचे नंबर्स नव्हते, कॉन्टॅक्ट नंबर्स नव्हते. मग ही सगळी जबाबदारी बालासाहेब भगत यांनी घेतली. त्यांनी सांगितलं की मी शाळेत जाऊन हजेरीपट घेतो आणि सर्व मित्रांचं ठावठिकाणा घेऊन आपल्या ग्रुपमध्ये आपण जोडत चालू. आणि हे सगळ्या मित्रांची एकदा लिस्ट मिळाल्याच्या नंतर आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून ही कल्पना आम्ही सर्व मित्रांसमोर मांडली. सुरुवातीला बऱ्याच हो नाही हो नाही करत करत एक महिन्यापूर्वी आमची एक चांगली मीटिंग, पंधरा वीस मुलांची मीटिंग आम्ही हॉटेल सुखसागर माजलगाव या ठिकाणी घेतली आणि त्या ठिकाणी आम्ही ठरवलं की आपण एक महिन्याच्या आतमध्ये हा कार्यक्रम घ्यायचा. तेव्हा हा कार्यक्रम सुखसागर हॉटेलच घ्यायचा असं ठरलं होतं, फायनलाइज झालं होतं, हॉटेल बुक केलं होतं. परंतु पुन्हा प्रतिक्रिया क्रिया व्हॉट्सअप ग्रुपवरती आल्या की ज्या मातीत आपण वाढलो, लवळीच्या मातीतच शाळेच्या प्रांगणातच हा कार्यक्रम घेणं उचित राहील, म्हणून पुन्हा आम्ही तो वे व्हेन्यू चेंज केला आणि मग पुन्हा नव्यानं बांधणी केली आणि हा कार्यक्रम आपण लवळीच्या गजानन विद्यालय लवळीच्या प्रांगणातच घेऊ, त्या तिथंच आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देता येईल, म्हणून हा कार्यक्रम इथं घेण्याचा सरयोग आला.
या हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की बत्तीस वर्षाचा कार्यकाळ कार्यकाळ लोटल्यानंतर बरेच मित्रांचे, मैत्रिणींचे मुलं किंवा मुली कुठल्या परिस्थितीत आहेत, त्यांचं शिक्षण काय झालं आहे, त्यांनी कुठल्या ह्या पद्धतीनं पुढं गेलेले आहेत किंवा त्यांच्या सध्याची परिस्थिती कौटुंबिक कशी आहे आणि एकमेकांच्या सुखदुःखात राहिलेला काळ जरी आपला बत्तीस वर्ष लोटलेला असला तरी उरलेल्या काळामध्ये आपण नक्की एकमेकांच्या सुखदुःखात सामील होऊ आणि आपल्या प्रती गुरुजनांच्या बद्दल जे आपल्या मनात प्रेम आहे त्यांच्याबद्दल त्यांचा आदरातिथ्य करून कृतज्ञता व्यक्त करावी असं वाटलं. म्हणून या स्नेहमिलनाची दहावी पास एकोणीसशे ब्याण्णव तुकडीच्या वतीनं हा कार्यक्रम घेण्याचे निश्चित केलं. आमच्यासारख्या दलित उपेक्षित बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना त्या काळात आदरणीय वैजनाथ अण्णांनी बोर्डिंगची स्थापना करून आम्हाला या ठिकाणी शिकण्याची संधी उपलब्ध करून दिली. खरं पाहिलं तर माझे सासरेसुद्धा ॲडव्होकेट कालवश एकनाथरावजी आव्हाड यांचं सुद्धा शिक्षण याच शाळेमध्ये झाले, तेही याच मातीत वाढलेले आहेत आणि मलाही त्या शाळेत वाढण्याचा आणि उभं राहण्याचा खरं तर योग आला. त्या काळी लखानी चप्पल किंवा पॅरागॉन चप्पल सुद्धा घेण्याची ऐपत नसणारे आम्ही आज विमानानं फिरण्याची ताकद गजानन विद्यालय लवणी आमच्यात निर्माण केली. ही खरी आपल्यासाठी यश आहे, हे आपलं खरं यश आहे. यामुळे फार काही या कार्यक्रमाच्या प्रस्तावित न मांडता आपण सर्वांना या ठिकाणी आपला परिचय आणि मनोगतसुद्धा व्यक्त करायचं आहे आणि गुरुजनांचं मार्गदर्शनसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. म्हणून ज्या महापुरुषांच्या विचारावरती वाटचाल करून या खरं तर परिस्थिती ह्या ह्या याच्यापर्यंत आम्हाला पोहोचवलं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज या महापुरुषांच्या विचारानं प्रेरित होऊन मी या ठिकाणपर्यंत पोहोचलेलो आहे. माझा परिचय किंवा इतर सर्वांसोबत आपला सगळ्यांचाच परिचय होणार आहे, पण त्या महापुरुषांवरती दोन कडवे मला या ठिकाणी गावेसे वाटतात, म्हणून मी दोन कडवे आपल्यासमोर सादर करणार आहे. दोनच राजे इथे गाजले हो, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला, दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला, महाडी घोषित केला. असे नरमनी दोन शोभले, असे नरमनी दोन शोभले दोन्ही वीर बहादर, असे नरमनी दोन शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती, तलवार भवानी होती. त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती, हाती लेखणी होती. निनादले दोघांच्या नावे, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. Thank you. यानंतरचं सूत्र मी आदरणीय गोरक्षनाथ आणि कोकाटे यांच्याकडे सुपूर्द करतो. धन्यवाद. Thank you.